कृषी मंत्री माझ्या जवळचे असून तुम्हाला ऊस हार्वेस्टिंग मशीनसाठी 36 लाख रुपयाचे अनुदान मिळवून देतो, त्यासाठी प्रत्येकी 8 लाख रुपये द्या, असं म्हणत राज्याचे अन्न व पुरवठा मंत्री धनंजय मुंडेंचे सहकारी वाल्मिक कराडने सोलापूरसह राज्यातील 140 ऊस तोडणी यंत्र मालकांना 11 कोटीचा गंडा घातल्याचा धक्कादायक आरोप पंढरपूरमधील शेतकऱ्यांनी केलाय. त्यामुळे 2 कोटी पवनचक्की खंडणी प्रकरणात अटकेत असणाऱ्या वाल्मिक कराडच्या अडचणी अजूनच वाढण्याची शक्यता आहे. ठरल्याप्रमाणे वाल्मिक कराडच्या सहकाऱ्यांना या संदर्भात अनुदानासाठी करोडो रुपये देतानाचे फोटो आणि तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडेंचा शेतकऱ्यांच्या भेटीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. त्यामुळे आता अगोदरच अडचणीत असणारे मंत्री धनंजय मुंडे देखील या प्रकरणात संशयाच्या भोवऱ्यात आलेत. ऊस हार्वेस्टिंग मशीन अनुदान फसवणूक प्रकरणात कोणत्या शेतकऱ्यांना दणका बसलाय? हे सर्व शेतकरी मंत्र्यांच्या अतिथीगृहावर कसे पोहोचले? त्यांना तिथपर्यंत जाण्याची वेळ कशामुळे आली? या संदर्भात शेतकऱ्यांनी केलेले खळबळजनक खुलासे नेमके काय आहेत? फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांची पुढची दिशा काय असणार आहे? A to Z story समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आमच्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा. ऊस हार्वेस्टिंग मशीनची किंमत ही साधारणतः 1 कोटी रुपये एवढी असते. महाराष्ट्र व केंद्र सरकारकडून हार्वेस्टर खरेदीसाठी शेतकऱ्यांना सरकारी 40% अनुदान मिळतं. मात्र 2018 पासून हार्वेस्टर मालकांना अनुदान मिळालेलं नाहीये. त्या शेतकऱ्यांचं 35 ते 36 लाखांचं अनुदान सरकारकडे रखडलं होतं. 2018 पासून यासाठी संबंधित हार्वेस्टर मालकांनी हे अनुदान मिळवण्यासाठी खूप आटापिटा केला. राजकीय मंडळींच्या या गोष्टी कानावर घातल्या. प्रसंगी न्यायालयाची पायरी चढली. आपली संघटना तयार करून मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन केली, पण त्याचा काहीही परिणाम झाला नाही. शेवटी हार्वेस्टर मालक हवालदिल झाल्यानंतर सोलापूरमधील संघटनेचे उपाध्यक्ष जितेंद्र पालवे यांनी तत्कालीन कृषी मंत्र्यामार्फत आपलं काम होईल असं सांगितलं. ते वाल्मिक कराडचे नातेवाईक असून स्वतः वाल्मिक कराडने कृषी मंत्री माझ्या जवळचे आहेत, तुम्हाला थकलेलं अनुदान मिळवून देतो, त्यासाठी प्रत्येकी 8 लाख रुपये द्या असं खोटं आमिष त्यांनी दाखवलं. आमचं अनुदान जमा झाल्यानंतर तुम्हाला पैसे देऊ असं ठरल्याचं शेतकरी सांगतायत. पण एके दिवशी अचानक फोन आला. जितेंद्र पालवे म्हणाले, आपल्याला मुंबईला जायचंय, साहेब भेटणार आहेत, पैसे जमा करा. त्यासाठी आम्ही पैसे जमा केले आणि रात्री मुंबईसाठी रवाना झालो. सोलापूर जिल्ह्यातील 40 पेक्षा जास्त शेतकरी तसेच कोल्हापूर, अहिल्यानगर, सांगली आणि इतर जिल्ह्यातून आम्ही 300 ते 400 जण गेलो होतो. पण 14 सप्टेंबर 2024 ला सकाळी सह्याद्री अतिथीगृहावर 150 ते 200 जणांना आत परवानगी दिली. तिथे walmik karad, नामदेव सानप, जितेंद्र पालवे उपस्थित होते. तिथे मंत्री धनंजय मुंडे यांची भेट झाली. त्यांनी आम्हाला प्रत्यक्ष काही बोलले नाही, पण पैशासंदर्भात क्ल्यू दिला.
या मार्गाने चला असा विश्वास दिला. पैसे सोबतच होते. बंगल्यावरच प्रत्येकी 8 लाख रुपये द्यायचं ठरलं होतं. पण walmik karad व त्याच्या 2 सहकाऱ्यांनी पनवेल येथील देवीस हॉटेलमधील रूम नंबर 17 बुक केली होती. तिथे आम्हाला नेण्यात आलं. त्या रूममध्ये 80 ते 90 लाख रुपयांचं कलेक्शन झाल्यानंतर त्यांनी पैशांची पोती भरली. त्याचे फोटो, व्हिडिओ आजही आमच्याकडे आहेत. पैसे स्वतः जितेंद्र पालवे आणि त्याचे सहकारी मोजत होते. दुसऱ्या दिवशी कराड आणि सानपने परळीतील अनुसया हॉटेल येथे राहिलेल्या लोकांची रक्कम जमा केली. राज्यातील 140 हार्वेस्टर मालकांची एकूण रक्कम 11 कोटी 20 लाख रुपये जमा झाली होती. मशीन मालकांकडून प्रत्येकी 8 लाख रुपये घेण्यात आले. त्यात अनेकांनी कर्ज काढून सावकारी माध्यमातून सोनं गहाण ठेवून 8 लाख रुपयाची जुळवाजुळव केली होती. राज्यातून नांदेड, धाराशिव, लातूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, बारामती, पुणे, अहिल्यानगर या जिल्ह्यातील यंत्रमालकांचा समावेश असल्याचं सांगण्यात येत आहे. पैसे दिल्यानंतर शेतकऱ्यांनी walmik karad आणि सहकाऱ्यांना अनुदान केव्हा मिळणार म्हणून सारखा तगादा लावला. फोन कॉल्स केले, पण उडवाउडवीची उत्तरे येत होती. शेतकरी beed परळीला गेल्यानंतर त्यांना कोणते पैसे, कशाचे पैसे म्हणून धमकवण्यात आलं. सोबतच काही जणांना मारहाण झाल्याचा हार्वेस्टर मालक सांगतायत. ही गोष्ट मनोज जरांगे, सुरेश धस यांच्या कानावर घातली होती. तसेच आमचे आमदार बबनदादा यांच्यासोबत अजित पवार यांनाही भेटलो होतो, पण दादांनी साफ दुर्लक्ष केलं. एवढे 36 ते 40 लाख रुपये कुठे असतात का असं म्हणून त्यांनी हकलून दिलं. या प्रकरणात बारामतीतील देखील 5-10 यंत्रमालकांची फसवणूक झाल्याचं देखील कळतंय. यापूर्वीच शेतकरी वाल्मिक कराडवर फसवणूक केल्याप्रकरणी तक्रार दाखल करणार होते, पण त्याच्या दहशतीमुळे शेतकऱ्यांची हिंमत झाली नाही आणि जितेंद्र पालवे यांनी आमच्यातील काही जणांना जीव प्यारा की पैसा असा दम दिला होता. या प्रकरणाचा असा सर्व घटनाक्रम माढ्याचे हार्वेस्टर मालक अमर पालकर यांनी सांगितलाय. शिवाय पंढरपूर येथील हार्वेस्टर मालक दिलीप नागणे यांनी हा घटनाक्रम 8 ते 9 महिन्यांपूर्वी घडल्याचं सांगत आरोप केले. walmik karad यांना अटक असल्यामुळे ऊस हार्वेस्टर मशीन मालकांनी आपल्या फसवणूक प्रकरणी पोलीस स्थानकात तक्रारी द्यायला सुरुवात केली आहे. 12 जानेवारीला रात्री पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये दिलीप नागणे, श्रीकांत नागणे यांच्यासह 19 यंत्र मालकांचे तक्रारी अर्ज दाखल झाले. पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिरीष हुबे यांनी सर्वांचे जबाब नोंदवून घेतलेत. आता या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी होणार असून त्यासाठी पोलिसांनी यंत्र मालकांना पुरावे सादर करण्याचं सांगितलंय. त्यानुसार शेतकरी आता पुरावे गोळा करतायत. पुरावे प्राप्त झाल्यानंतर त्यातील तथ्य तपासून 2 दिवसात walmik karad, जितेंद्र पालवे, नामदेव सानप यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला जाईल असं आश्वासन पोलीस निरीक्षकांनी दिलंय.
ऊस यंत्र मालकांनी आपल्याला न्याय देण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे देखील केली आहे. आता या संदर्भात किती दिवस वाट बघायची? आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही सर्व यंत्र मालक मंत्रालयात सामूहिक आत्मदहन करू, असा इशारा आता अनुदान फसवणूक प्रकरणातील पीडित शेतकऱ्यांनी दिलाय. सोबतच धनंजय मुंडे सारख्या मंत्र्याला अजितदादांनी पाठीशी घालू नये अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्यात. आता या सर्व प्रकरणात तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचा सहभाग आहे का, आणि खरा सहभाग असेल तर मुख्यमंत्री काय आदेश देतात ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. राज्यातील 140 ऊस कापणी यंत्र मालकांना 11 कोटी 20 लाख रुपयांचा चुना लागलेला असताना आता या हार्वेस्टर घोटाळ्यात walmik karad, त्याचे सहकारी आणि विशेष म्हणजे मंत्री धनंजय मुंडेंची निष्पक्ष चौकशी होऊन गुन्हा दाखल केला जाईल का? पीडित शेतकऱ्यांना खरंच न्याय मिळेल का? यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.